नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी शहरातील इंदापूर रोडवरील वाशिरा नदीच्या तीरावरील संगमावर असलेल्या हिंदू स्मशानभूमीची अत्यंत विदारक परिस्थिती झाली असून मरणासन्न अवस्था झाली आहे. स्मशानभूमीच्या कडेने झाडे झुडपे वाढली असून अंत्यविधीसाठी आलेल्या नातेवाईक आप्तस्वक्यांना स्मशानभूमीत बसण्याची जागाच नसल्याने अंत्यविधी होईपर्यंत नाईलाजास्तव नदीच्या काठावर रस्त्याच्या कडेला घाणीत बसून राहावे लागते. मृत्यूनंतर स्मशानभूमीवर जाण्याची वाटही बिकटच बनली असून मृत्यूनंतर अंतिम समयी सरणावरही संघर्षच करण्याची परिस्थिती इंदापूर रोड येथील स्मशानभूमीत झाली आहे. त्यामुळे येथील स्मशानभूमी दुरुस्त करून येथे आणखी एक दुसरे दहन शेड उभारण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. पावसाळ्यात पत्रे ठोकून अंत्यविधी एकाच दिवशी दोन मयती झाल्यानंतर एक अंत्यविधी उपलब्ध असलेल्या शेडमध्ये तर दुसरा अंत्यविधी हा खालील सरण रचून करावा लागतो. या स्मशानभूमीत असे प्रसंग नेहमीच उद्भवत असून पावसाळ्यात तर अवस्था अधिकच बिकट बनते. स्मशानभूमीत खालीच पत्र्याचे शेड ठोकून भर पावसात त्यामध्ये अंत्यसंस्कार करावे लागतात. पाऊस पडल्यावर निवाऱ्याची सोय नसल्यामुळे पावसातच भिजत उभे राहून अंत्यसंस्कार उरकण्याची वेळ नागरिकांकडे येत आहे. पायाभूत सुविधा नसल्यामुळे त्या पुराव्याची तसदी नगरपंचायत घेत नसल्यामुळे या स्मशानभूमी अवस्था मरणासन्न झाली आहे. त्यामुळे या ठिकाणी पायाभूत सुविधा व आणखी एका दहन शेड उभारण्याची नितांत गरज आहे. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी. वाशी शहरातील नगरसेवक राजूभैया कवडे काय म्हणाले पहा.
नमस्कार, पब्लिक सिटीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या नगरपंचायतमध्ये आलेलो आहेत. या नगरपंचायतमध्ये येण्याचं अ, कारण असं आहे की आज वाशीचे डॅशिंग नगरसेवक असं नावाजलेली व्यक्ती आज आपल्या वाशी शहरामध्ये अ, त्यांच्याशी चर्चा करणार आहेत आपण. तर अ, त्यांच्याकडून जाणून घेऊ, एक काही प्रश्न आहेत त्यांना ती विचारायचे आहेत. अ, सर, एक अ, प्रश्न आहे तुम्हाला विचारायचा आहे की वाशी शहरातील जे दसमेगाव रोड आहे अ, तिथं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक म्हणजे प्रत्येक समाजातले तिथं मयत केली जाते, तिथं एकच पिंजरा आहे. तर तुम्ही तो दुसरा पिंजरा करणार आहेत का?
तर ह्या विषयावर बोलायचं म्हणजे आता मी आमच्या नेत्याशी बोलून, काय नेत्याशी चर्चा करून माननीय सुरेश बाप्पा कवडे, नगराध्यक्ष मॅडम यांच्यासोबत चर्चा करून जेवढं लवकरात लवकर होईल तेवढे सहा महिन्याच्या आतमध्ये इथं दुसरा पिंजरा तयार करावा अशी मी चर्चा त्यांच्याशी करतो, जेणेकरून लोकांना आता जे त्रास होतोय ते पुढं चालून होईल.
नाही, विषय असा आहे की अ, तिथं चेडे, कवडे, उंदरे, मुळवणे, शिरकर असे मराठा समाजाचे लोक तिथं मैतीला येतात. आता कालचा विषय घ्यायचा झाला तर काल एक मैत झालेली होती, तर ते अक्षरशः खाली जमिनीवरती अ, त्यांची अंत्यविधी केली आणि पाऊस येतो वरून. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय वाटतंय, सहानुभूती नेमकं काय?
नाही, मी काल पाहिलं ते, मी स्वतः गेलो मातीला त्या टायमाला त्यांनी समजा एक शेड मारलं होतं, ते पहिली एक महिने झाल्यामुळे तिथं काही पिंजरा मोकळा नव्हता, दुसरं शेड मारून ती विनाकारण त्यांचा खर्च झाला, लोकांची तारांबळ झाली. तीच चर्चा करून ते सहा महिन्याच्या आत कोणत्याही परिस्थितीमध्ये ही पाठपुरावा करून मी शंभर टक्के.
बरं, तुम्ही तेवढंच करणार आहेत का एक आता बाकीचे समजा एक दलित वस्तीमधलं आहे एक स्मशानभूमी, तिथले अ, तिथं पण कचरा वगैरे झालेला आहे, तुम्ही तिथं प्युअर ब्लॉक किंवा अ, एक कोबा वगैरे काय करून घेणार आहेत का?
नाही, विषय काय आता ही सगळ्या जाती धर्माचे जे वाशी शहरातल्या स्मशानभूमी आहेत त्यासाठी मागाशी विषय आमच्या मिटिंगमध्ये चर्चा झालेली की सगळे डेव्हलप डेव्हलपमेंट करून घ्यायची सगळ्याच स्मशानभूमीची, ती प्युअर ब्लॉक म्हणा, वॉल कंपाऊंड म्हणा किंवा ती पिंजरे जे खराब झालेले आहेत ती पिंजरे, ही सगळेच एक एकदम सिटी टाईप करून घ्यायचे आपल्याला.
हां
त्याचा आपण प्रोसिजर केलेली, पहिलेच केलेली, पण ही तत्काळ करून घेण्याची गरज आहे.
हां, मग तेच म्हणतो मग तुम्ही आता नक्कीच अ, तरी पण अ, किती महिन्यात करणार तुम्ही कालावधी?
एक सरासरी सहा महिने जेवढं होतं होईल तेवढं मी त्याचा पूर्णपणे पाठपुरावा करून सहा महिन्याच्या आतमध्ये कसं होईल ही जबाबदारी घेतो.
ओके, धन्यवाद. पब्लिक सिटीमध्ये आपले स्वागत आहे.